तब्बल नऊ महिन्यांनी ती पृथ्वीवर परतणार आहे. थोडक्यात एक नवा जन्म घेऊनच ती पुन्हा येते. ती म्हणजे भारतीय वंशाची अंतराळवीर Sunita Williams. आठ दिवसांसाठी गेली आणि नऊ महिने अडकली. अखेर सुनीतासह दुसरे अंतराळ प्रवासी बच विल्मोर यांच्या परतीचा मार्ग मोकळा झालाय. त्यांना आणण्यासाठी एक खास यान शनिवारी पहाटे अंतराळ स्थानकाकडे रवाना झालाय. बघूयात अंतराळातनं एक global report.
Four, three, two, one. Ignition and liftoff. Go SpaceX, go NASA Crew ten. Copy, one Alpha.
भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams आणि अंतराळ प्रवासी बुच विल्मोर यांना पृथ्वीवर आणण्यासाठी मस्क यांच्या कंपनीचं यान अंतराळात झेपावलं. सुमारे नऊ महिन्यांनी Sunita Williams पृथ्वीवर येऊ शकणार आहेत. यानात बिघाड झाल्यानं आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवरच त्या अडकल्या होत्या. या दोघांना परत आणण्यासाठी यान आज पहाटे रवाना करण्यात आलं. नासाच्या माहितीनुसार हे यान या दोघांना घेऊन एकोणीस मार्च पूर्वी पृथ्वीवर येईल. मस्क यांच्या स्पेस एक्सकडे ही मोहीम सोपवण्यात आली होती. नासा स्पेसएक्स क्रू टेन हे यान त्यासाठीच झेपावलंय.
आता एकोणीस तारखेला असं म्हणतात की हे दोन ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे Sunita Williams आणि बुच विल्मोर आणि त्यांच्यासोबत जे ऑलरेडी आता आधी स्पेस स्टेशनमध्ये आहेत त्या दोन ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे चौघांना परत आणण्या आणणार आहेत. आणि एकोणीस तारखेला हे अनडॉकिंग होणार, म्हणजे याच यानात जे आज गेलं स्पेसमध्ये त्याच्यामधून जे चार ॲस्ट्रॉनॉट्स गेले ते डॉकिंग होऊन स्पेस स्टेशनमध्ये जाणार आणि हे चार जण एकोणीस तारखेला परत येणार.
खरं म्हणजे विल्यम्स आणि विल्मोर यांना आणण्यासाठी आतापर्यंत अनेक मोहिमा राबवण्यात आल्या, मात्र त्या अयशस्वी ठरल्या. गुरुवारी देखील यानामध्ये बिघाड झाला होता, त्यामुळेच यानाचं उड्डाण रद्द करावं लागलं होतं. स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन रॉकेटच्या ग्राउंड सपोर्ट क्लॅम्प आर्म आणि हायड्रॉलिक सिस्टीममध्ये समस्या आली होती. ती दूर करून अमेरिकन स्थानिक वेळेनुसार शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता हे रॉकेट लॉन्च करण्यात आलं. सुनीता या गेल्या नऊ महिन्यांपासून अंतराळ स्थानकावर अडकलेल्या आहेत. पाच जून दोन हजार चोवीसला त्या आणि विल्मोर हे आठ दिवसांच्या मोहिमेसाठी अंतराळ स्थानकावर गेले होते. मात्र त्यांच्या स्टार लायनर यानात बिघाड झाल्यानं ते अंतराळातच अडकले होते.
It's like a glass bottom boat.
यानंतर अनेकदा नासानं प्रयत्न केले, मात्र ते सफल झाले नाही.
This is the cupola. It stick, sticks down.
स्टारलायनरचं देखील हे पहिलंच उड्डाण होतं. नासाच्या व्यावसायिक मॉडेलचा हा एक भाग होता. खासगी उद्योगांसोबत भागीदारी करून स्पेस स्टेशनपर्यंत मानवाचा प्रवास कमी खर्चात आणि सुरक्षितरित्या करण्यासाठी हे एक टेस्ट मिशन होतं. मात्र ते मिशन अंशतः अयशस्वी ठरलंय.
एक प्रायव्हेट कंपनी आहे आणि नासासोबत त्यांचा करार आहे, तर त्या स्टारलाइनरच्या पहिल्या टेस्टिंगच्या फ्लाईटसाठी, म्हणजे मेडन आणि टेस्ट फ्लाईट, तशा आधी जरा त्यांचे अनक्र्यूड म्हणजे अनमॅन्ड मिशन फेल गेले होते, पण दोन ॲस्ट्रॉनॉट्सना घेऊन वरती जाण्याचा त्यांचा हा प्रयास होता पहिलाच. पण त्याच्यामध्ये अठ्ठावीस थ्रस्टर्स आहेत, त्यापैकी पाच मध्ये बिघाड होता, म्हणजे हिलियम गॅसचं लिकेज त्यांना जाणवलं आणि त्यामुळे ते परत आले नाहीत. आणि अनेक वेळेला त्यांचे प्रयत्न फेल गेले. इनफॅक्ट बरेच प्रयत्न झाले मधल्या सात आठ महिन्यांमध्ये. मग नासाने ठरवलं की आपण स्पेसएक्सचं हे क्रू टेन जेव्हा म्हणजे हा आज जो मॉड्यूल गेला स्पेसमध्ये, स्पेसक्राफ्ट गेला म्हणजे लॉन्च झालेला आहे, तो आता अठ्ठावीस तासांनंतर डॉकिंग होणार.
एवढ्या महिन्यांनी पृथ्वीवर परतल्यानंतर या दोघांचं आयुष्य सोपं असणार नाहीये. अंतराळ स्थानकात काहीच हालचाल नसल्यानं दोघांनाही पृथ्वीवर चालणं, हालचाली करणं कठीण जाणार आहे. यात त्यांचे काही महिने जाऊ शकतात. अंतराळात गुरुत्वाकर्षणाअभावी स्नायू कमकुवत होतात. पृथ्वीवर येता चालणं आणि समतोल राखणं अवघड होतं. हाडांची घनताही दर महिन्याला एक टक्क्यानं कमी झालेली असते. याचा शारीरिक हालचालींना त्रास होतो. शरीरातील विविध अवयवांमध्ये समन्वय साधण्यात अडचणी येतात. अंतराळातील शून्य गुरुत्वाकर्षणामुळे डोळ्यांमागील मज्जातंतूंवर दबाव येतो. त्यामुळे पृथ्वीवर परतताच दृष्टी कमी झाल्याचं जाणवतं. मेंदूला कमी गुरुत्वाकर्षणाप्रमाणे कामाची सवय झालेली असते. पृथ्वीवर छोटी छोटी कामं करताना यात अडथळे येऊ शकतात. प्रतिकारशक्तीही कमी झाल्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. डीएनएमध्ये बदल, हृदयाच्या समस्या आणि मानसिक तणाव यासारखी आव्हानं देखील समोर उद्भवू शकतात. तसंच शरीराची रक्त बदलण्याची क्षमताही कमी झालेली असते. दरम्यान पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना सामान्य जीवनात परतण्यासाठी साधारणपणे पंचेचाळीस दिवस आणि काही महिने किंवा वर्षभराचा कालावधीही लागू शकतो. ते अंतराळात किती काळ आहेत आणि त्याचा त्यांच्या शरीरावर किती परिणाम झालाय यावर हे सगळं अवलंबून असतं. सर्वाधिक काळ अंतराळात राहणाऱ्या पहिल्या महिला अंतराळवीर असलेल्या Sunita Williams या साठीच्या आसपास आहेत. त्यामुळे त्यांना काही समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बुच विल्मोर आणि Sunita Williams सुरक्षित असल्याचं नासानं स्पष्ट केलंय. दरम्यान पृथ्वीवर परतण्यासाठी Sunita Williams उत्सुक आहेत. चार मार्च रोजी एका कॉलमध्ये त्यांनी मिशननंतर आपल्या कुटुंबाला आणि पाळीव कुत्र्यांना भेटण्याची, पुन्हा एकत्र येण्याची उत्कंठा असल्याचं सांगितलं होतं. आता Sunita Williams एकोणीस मार्चपर्यंत पृथ्वीवर परततील अशी आशा आहे. यावेळी तरी त्यांच्या पृथ्वीवरील आगमनात कोणतंही विघ्न येऊ नये अशीच प्रार्थना भारतासह अमेरिकेतील शास्त्रज्ञ आणि नागरिकही करत असतील. Bureau report, N D T V Marathi.